आगामी रायगड जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष तसंच इच्छुक उमेदवारांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. यामुळे आता राजकीय वातावरण तापलं असून गावागावात आपल्या गटात उमेदवार कोण अशा चर्चा देखील रंगू लागल्या आहेत. त्यातच अलिबाग तालुक्यातील महत्त्वपूर्ण असलेल्या चौल जिल्हा परिषद मतदारसंघातून युवा उद्योजक तसंच शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते सचिन राऊळ यांचं नाव पुढे येत आहे. सचिन राऊळ यांनी मागील काही दिवसांपासून निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. मतदारसंघात त्यांनी विविध उपक्रम देखील राबवले आणि याच पार्श्वभूमीवर सचिन राऊळ यांनी सागर डिजिटल सोबत संवाद साधलाय. यावेळेस त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचं स्पष्ट केलंय. पाहूया सचिन राऊळ नेमकं काय म्हटले ते.
नक्कीच आपल्या आमदार साहेबांची जी कार्यप्रणाली आहे, त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, तुम्ही बघाल तर आपले शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 3-3 हजार कोटीचा निधी त्यांनी आपल्या विभागात आणला आणि विकास कामांची गंगा वाहिली. त्यांच्या सगळ्या ह्या गोष्टीवरच प्रेरित होऊन त्यांच्याबरोबर राहण्याचा मी निर्णय घेतला. बाकी शिका पक्षाबद्दल काय मला त्याबद्दल बोलायचं नाही आहे, पण यांची कार्यप्रणाली, काम करण्याची पद्धत, अगदी ग्राउंड लेवलला असलेले कार्यकर्त्यांशी संबंध, हीच गोष्ट मनाला भावते, म्हणून मी आमदार साहेबांबरोबर आहे आणि पुढे पण राहीन.
चौल जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जाताना आपल्यासमोर प्रमुख मुद्दे कोणते आहेत?
प्रमुख मुद्दे असंच म्हणेन की बघा, ग्रामपंचायत आहे तर ग्रामपंचायतची सीमा मर्यादित असते. आमदार साहेबांचा विभाग हा खूप मोठा असतो. जर आपल्याला विकास कामं करायची असेल तर मिनिमम जिल्हा परिषद सदस्य असणं गरजेचं आहे आणि ह्या जिल्हा परिषदेचा जे विभाग आहे त्याच्यामध्ये बरीचशी कामं अजून झालेली नाही आहेत. जसं रोड आहेत, पाण्याचा प्रश्न आहे. आमच्या विभागात कोळी बांधवांचा समाज खूप आहे, त्यांच्या होड्या लावण्याची किंवा पक्ती आहेत, अशा बरेचसे प्रश्न अजून झालेले नाही आहेत. ते नक्की मी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडून आल्यानंतर आपण कोणती विकास कामे करण्यासाठी प्राधान्य द्याल?
बघा, हा आपला जो विभाग आहे हा पर्यटनदृष्ट्या अतिशय सक्षम आहे आणि पर्यटन वाढीस चालना मिळायला हवी. लोकल लेवलला आम्ही किंवा ग्रामपंचायत लेवलला ग्रामपंचायत प्रयत्न करतच असते, पण जिल्हा परिषदेमार्फत आणि त्याच्यावरनं काही चांगले निधी आणून आपला गावाचा विकास, आपल्या विभागाचा विकास व्हायला पाहिजे. तुम्ही बघाल तर चौल, रेवदंडामध्ये किंवा रेवदंडा बीच, तिथे आपल्याला फिरण्यासारखे बरेचसे पॉईंट्स आहेत. रामेश्वर मंदिर आहे, आपलं दत्त मंदिर आहे, यांना प्रकर्षाने पुढे आणून तिथे पर्यटनदृष्ट्या आपला विकास, आपल्या लोकांचा विकास कसा होईल यासाठी मी जास्त प्रयत्न करणार आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जाताना आपण जनतेला काय आवाहन कराल?
मी एवढंच सांगेन की मला नेता व्हायचं नाही आहे, मला फक्त लोकांचा माणूस म्हणून राहायचं आहे. जसं लोक आता मला दादा, काका किंवा जसं हाक मारतात तसंच लोकांमध्ये राहून मला काम करायचं आहे आणि लोक मला त्याच्यासाठी नक्की साथ देतील. आणि यापुढे पण मी जसं आतापर्यंत काम करत आलो आहे तसंच यापुढे पण मी प्रामाणिकपणे काम करत राहीन आणि लोकांनी मला साथ द्यावी हीच माझी इच्छा आहे आणि मला विश्वास आहे की लोक मला साथ देतील.
शिंदे गटाचे कार्यकर्ते सचिन राऊळ यांनी चौल विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जाताना कोणते विकासाचे मुद्दे घेऊन आपण सामोरे जाणार आहोत, आपल्याला जनतेने का निवडून द्यावे याचे आवाहन केलेले आहे. त्यांनी सागर डिजिटलसोबत आज संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.